अंबादास दानवेंकडून गंगापुरात शिवसेनेच्या प्रचाराला जोरदार चालना. गंगापूर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार अविनाश पाटील आणि नगरसेवक उमेदवारांच्या समर्थनार्थ विधानपरिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या हस्ते शनिवार डी नोव्हेंबर बावीस रोजी गंगापुरात प्रचाराचा नारळ फोडण्यात आला. शनिवार नोव्हेंबर बावीस रोजी मारुती मंदिर येथे अंबादास दानवे यांच्या हस्ते नारळ फोडून रॅलीला सुरुवात. अभिवादन. दानवे यांनी मारुती मंदिर तसेच छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि हिंदूसूर्य महाराणा प्रताप यांच्या प्रतिमांना पुष्प अर्पण करून अभिवादन केले. रॅलीचा मार्ग. शहरातील प्रमुख मार्गांवरून काढण्यात आलेल्या रॅलीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. दानवेंचा संदेश. जनसमुदायासमोर बोलताना दानवे यांनी गंगापूरच्या विकासासाठी सक्षम, प्रामाणिक आणि जनतेच्या प्रश्नांवर काम करणारे नेतृत्व गरजेचे असल्याचे स्पष्ट केले. आवाहन. त्यांनी प्रत्येक मतदाराच्या दारापर्यंत पोहोचून शिवसेनेच्या अधिकृत उमेदवारांना साथ देण्याचे आवाहन केले.